हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भाषेची पार्श्वभूमी आणि भाषेचा इतिहास पाहिलेला आहे. म्हणजे भाषा कशी निर्माण झाली, म्हणजे भाषेची पार्श्वभूमी म्हणजे ज्या काळात मानव भटकंती करत असे त्यावेळेस त्याची उदरनिर्वाह करण्यासाठी तो शिकारी करून जीवन जगत होता. तो स्वभावताली आपल्या स्वभावताली जी काही म्हणजे प्राणी कसे जीवन जगत होते त्यानुसार तो जगत होता. प्राणी जसे अनेक पशु पशुपक्ष्यांची हत्या करून त्या जीवन जगत असे, त्या प्रकारे मानवही अनुकरण करून जीवन जगत होता. मग प्राणी कसे आवाज काढू लागले तशा प्रकारे तो हे आपल्या मुखावाटे आवाज काढू लागला. नंतर ना त्याला असं कळून आलं की आपल्या मुखातून वेगवेगळ्या ध्वनी निर्माण होतात, वेगवेगळा आवाज निर्माण होतात. ह्यावरून त्याला असं समजले की आपल्या मुखातून भाषे भाषेची निर्मिती होते. तेव्हापासून तो हळूहळू वेगवेगळा आवाज निर्मिती करत करत त्याचा भाषेचा विकास झाला. मग आपली मराठी भाषेचा मराठी भाषेचा उदय आठव्या शतकात झाली व देवगिरी यादवांच्या काळात मराठी आणि संस्कृती भाषेचा संस्कृती भाषेचा भरभराट झाली. भाषा हा शब्द भाष्य या संस्कृत धातूपासून बनलेला आहे. भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. विचार, भावना, कल्पना व अनुभव व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. ह्या पाठात आपण भाषेची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. भाषेचे स्वरूप ध्वनिमय असते, तसेच भाषेमध्ये संस्कृती असते. मनुष्याची मूळ भाषा ही सृष्टीतील ध्वनी अनुकरणातून उत्पन्न झाली आहे. भाषेचे जन्म मानवी सहज प्रवृत्तीतून आणि आत्मप्रकटीकरणातून झाला आहे. भाषा ही प्रथम मानवाच्या बोलण्यातून, व्यवहारातून विकसित झाली आहे. भाषा ही मानवाची निर्मिती आहे. भाषा ही केवळ संवादाचे साधन नसून साहित्यातील एक आत्मविष्काराचे एक सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. भाषेचा विकास कालिका विकास न्यायाने घडून आला आहे. भाषा स्वरूपात बदल होत जाणे हे भाषेचे जिवंतपणाचे लक्षण असते. भाषा ही स्थळ कालानुरूप बदलत जाते.